पालीतील झाप येथील स्मृती स्मारकास श्रीलंकेतील बौद्ध भत्तेजींची भेट. पालीतील झाप येथील स्मृती स्मारकास श्रीलंकेतील बौद्ध भत्तेजींनी भेट दिली. श्रामणेर उपासक प्रचार संघाच्या माध्यमातून बौद्ध धम्म प्रसार आणि प्रचार करण्यासाठी प्रेरणा मिळावी आणि तथागताचा धम्म गतिमान करण्यासाठी भिक्खू संघास नियमित कार्यरत राहण्यासाठी भंते संघकीर्ती यांचे स्मृतीस्थळ प्रेरणादायी ठरत असल्याचे दिसून येत आहे. सुधागड तालुक्यात बौद्ध धम्म प्रचार करण्यासाठी सुधागड तालुका बौद्धजन पंचायत संस्था निर्माण करण्यासाठी कोंडीराम भालेराव यांचे अमूल्य योगदान राहिले आहे. त्यांची महती श्रीलंकेतील बौद्ध भत्तेजींपर्यंत विश्वशांती बौद्ध विहार अलिबागच्या माध्यमातून पोचल्याने भंते आनंद महाथेरो, भंते अनिरुद्ध थेरो, भंते आदिचित्तो, भंते आर्यधम्म श्रामनेर या भिक्खू संघाने झाप येथील भंते संघकीर्ती महाथेरो यांच्या स्मृतीस्थळास भेट दिली. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.